सध्या प्रत्येक पक्ष मराठवाड्यावर फोकस करताना दिसतोय. यामागचं कारण म्हणजे Loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीनं मारलेली मुसंडी आणि Mahayuti ला बसलेला फटका. आगामी विधानसभेला मराठवाड्यातील जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी युती आघाडीत जणू स्पर्धाच लागली आहे. मराठवाड्यात नेमक्या काय सुरू आहेत राजकीय हालचाली, पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट, ज्याचा Marathwada त्याचा Maharashtra. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Mahayuti चे घटक पक्ष तर आतापासूनच मराठवाड्यात तळ ठोकून आहेत. अर्थात त्याला कारणही तसंच आहे आणि ते म्हणजे Loksabha निवडणुकीत मराठवाड्यानं Mahayuti ला पाजलेलं पराभवाचं पाणी. 8 Loksabha मतदारसंघांपैकी एकमेव छत्रपती संभाजीनगरची जागा वगळता मराठवाड्यात Mahayuti नं मतांचा दुष्काळ पाहिला. शिवसेना शिंदे गटाच्या संदीपान भुमरे यांनी ती जागा जिंकून देत Mahayuti ची लाज राखली. भाजपचे तर चारहीच्या चारही उमेदवार तोंडावर पडले, मग ते रावसाहेब दानवे असो किंवा पंकजा मुंडे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कोट्यातून रासपला सुटलेली जागा देखील Mahayuti नं गमावली. लोकसभेला मराठवाड्यात नेमक्या कुणाच्या वाट्याला किती जागा आल्या पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Marathwada लोकसभेच्या एकूण जागा 8, Mahayuti जिंकलेली जागा 1 छत्रपती संभाजीनगर, शिवसेना शिंदे गट 1, राष्ट्रवादी अजित पवार गट 0, भाजप 0. महाविकास आघाडी जिंकलेल्या जागा 7, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी आणि बीड. शिवसेना ठाकरे गट 3, काँग्रेस 3, राष्ट्रवादी sharad pawar गट 1. हे झालं लोकसभेचं. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. या निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मराठवाड्यात विधानसभेच्या एकूण 46 जागा आहेत. 2019च्या विधानसभेला नेमकी काय होती स्थिती पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकूण जागा 46, भाजप 16, शिवसेना 12, काँग्रेस 8, राष्ट्रवादी काँग्रेस 8, शेतकरी कामगार पक्ष 1 आणि राष्ट्रीय समाज पक्ष 1. भाजपकडे सध्या तरी सर्वात जास्त म्हणजे 16 जागा आहेत. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील भोकरची जागा भाजपकडे गेल्यानं त्यात आणखी एका जागेची भर पडली आहे. शिवसेना फुटीनंतर शिंदे गटाकडे 9 तर ठाकरे गटाकडे 3 अशी 12 जागांची विभागणी झाली आहे. काँग्रेसकडे 8 जागा आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं अजित पवार गटाकडे 6 तर sharad pawar गटाकडे 2 अशी 8 जागांची विभागणी झाली आहे. आताच्या Loksabha निवडणुकीचा निकाल पाहता 46 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला 34 विधानसभा जागांवर तर Mahayuti ला केवळ 12 जागांवर आघाडी मिळाल्याचं दिसून आलं. म्हणजे 2019च्या विधानसभेचं चित्र डोळ्यासमोर उभं केल्यास महाविकास आघाडीला 2019 मध्ये मिळालेल्या 16 जागांव्यतिरिक्त आणखी 18 विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाल्याचं दिसून येत आहे.
तिकडे Mahayuti चा आलेख पाहिल्यास 2019 मध्ये मिळालेल्या 28 जागांपैकी फक्त 12 विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाल्याचं दिसून येतं. म्हणजेच 16 विधानसभा मतदारसंघांमध्ये Mahayuti ची लोकसभेला पिछेहाट झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे लोकसभेला बसलेला फटका विधानसभेला बसू नये यासाठी Mahayuti नं Marathwada वर फोकस केलाय. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ Marathwada तील संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी देखील भाजप विस्तारकांच्या बैठका संभाजीनगरात घ्यायला सुरू केलंय. उद्धव ठाकरेंनी देखील लोकसभेला मिळालेलं यश विधानसभेत रूपांतरित करण्यासाठी आपली पहिली सभा संभाजीनगरमध्येच घेतली आहे. sharad pawarांनी देखील संभाजीनगरमध्ये रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम, सभा, बैठका घेतल्या. जयंत पाटलांनी मॅरेथॉन बैठकांचं सत्र याच Marathwada त राबवलं. राजू शेट्टींची शेतकरी आघाडी सध्या Marathwada तच जोर लावताना दिसते. प्रकाश आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रेची सांगता संभाजीनगरमध्येच होणार आहे. विधानसभा स्वबळावर लढण्याची घोषणा केलेल्या मनसेच्या राज ठाकरेंनी देखील आपला Marathwada दौरा सुरू केला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकसभेला ज्यांच्या नावाचा फॅक्टर चालला ते Manoj Jarange Marathwada तूनच जास्तीत जास्त उमेदवार उभे करणार असल्याची शक्यता आहे. एकूणच काय तर प्रत्येक पक्षाच्या रडारवर सध्या Marathwada आहे. कारण लोकसभेच्या निकालानंतर सर्वांना कळून चुकलंय, ज्याचा Marathwada त्याचा Maharashtra. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.